नमस्कार मित्रांनो, तर अ, मी आलेली आहे एका मंगल कार्यालयामध्ये. तर आमचे एक फॉलोअर आहेत दिलीप कुडके, तर अ, ते फार सुंदर रांगोळी काढतात आणि त्यांचं काम इथे कार्यालयामध्ये चालू आहे. इथे लग्न समारंभ आहे, त्यासाठी ते आलेले आहेत आणि आम्ही त्यांना भेटायला आलोय. लोणीमध्येच हे मंगल कार्यालय आहे म्हणून आम्ही खास त्यांना भेटायला आलोय. तर त्यांची कशी कला आहे आणि खूप सुंदररित्या त्यांच्या रांगोळ्या बघितल्या आम्ही, छान वाटल्या. तर अ, चला त्यांचं कसं काम चालू आहे आपण बघूया. त्यांना माहिती नाही आहे मी इथे आलेले आहे.
त्या
दादा दिलीप कुडके तुम्हीच ना?
सगळ्यात मोठा आनंद तुम्ही मला एवढ्या लांबून भेटायला आले, खूप मोठा. मला तर इतका आनंद आला का विचारताच सोय नाही.
आपण कोणाने रांगोळी काढतो ती सुद्धा जमत नाही बऱ्याच जणांना.
आणि आणि हेच हेच या हेच या रांगोळी पेनाचे आर्किटेक्ट आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
खरंच म्हणजे ह्या गोष्ट
जीवनामध्ये एक गोष्ट ख- खूप महत्त्वाची राहते, पैसा हा सर्वस्व नाही, माणुसकी खूप सर्वस्व आहे.
हा. हो
हे घर तुमच्यासाठी नाही. तुम्हाला तुम्हाला हा ना, तुम्हाला असा कुठंच भेटणार नाही.
हो.
मिठावडा.
तर अ, चला आपण सरप्राईज व्हिजिट करूया.
आणि आणि अं, त्यांना आम्ही काल त्यांनी कॉल केला होता की आज ते लोणीला येणार. मग आम्ही डायरेक्टली कार्यालयात आलो. ते म्हणजे नऊ वाजता फ्री होईल, पण आम्ही डायरेक्टली कार्यालयात आलो.
हो.
चला आपण त्यांना भेटूया.
चला. दादा दिलीप कुडके तुम्हीच ना?
अरे बापरे, तुम्ही
खूप सुंदर रांगोळी आहे.
शप्पथ.
हे बघा किती सुंदर रांगोळी काढली आहे आणि यांचं काम चालूच आहे. आपण असं अचानक येऊन भेटलो यांना.
सगळ्यात मोठा आनंद तुम्ही मला एवढ्या लांबून भेटायला आले, खूप मोठा. मला तर इतका आनंद आला का विचारताच सोय नाही.
<laughs>
असं वाटत नव्हतं नाही का परदेशातली व्यक्ती आपलं कोणतरी आहे म्हणून. असं वाटतंय आता का आहे परदेशात आपलं कोणतरी आहे असं वाटणार.
तुमच्या तुमच्यासारखाच आनंद आम्हालाही झाला. म्हणजे आम्हालाही आमच्या फॉलोअरला भेटल्यावर तितकाच आनंद होतो.
आणि जीवनामध्ये एक गोष्ट ख- खूप महत्त्वाची राहते, पैसा हा सर्वस्व नाही, माणुसकी खूप सर्वस्व आहे.
हा. हो.
खूप महत्त्वाचं आहे सगळ्यात.
<laughs>
पैसा नाही, पैसा माणूस रोजच कमवतो, पण माणुसकी खूप महत्त्वाची. त्याच्यात तुमच्यासारखी माणसं भेटले ना, आणि मी पण आहे ना, मी पण आयुष्यात आहे ना माणसं खूप कमवले, पण ना पैसा पैसा कमी कमावला, पण माणुसकी, पैसा तर माणूस कमवतोच आहे, पण माणुसकी खूप कमवली.
पैसा कमवणं खूप सोपं आहे, माणसं कमवणं खूप अवघड.
मी ना खूप माणसं मला ना अं, तुम्हाला सांगतो ना, अं, अमरावती, विदर्भ, नागपूर, सोलापूर, पंढरपूर इकडले माझे संबंध नाही, पण रांगोळीमुळं कला कलेमुळे ना खूप संबंध झाले, म्हणजे खूप संबंध झाले,
हो.
खूप लोक जोडली गेली.
खूप लोक जोडली गेली.
आपण दादांच्या ज्या कला आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहोत.
पुण्याला माझं कोणीच नव्हतं, पण आता असं वाटतं ना माझे खूप आहे पुण्याला, असं नाही का आपण तिथं जाऊन राहू बी शकतो, अशी म्हणजे एवढी आपली इमेज तयार करून ठेवली.
<laughs>
तर दादा तुम्ही अं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊन, भारतामध्ये कुठेही जाऊन रांगोळी काढू शकता?
खूप छान.
हो, कुठे बी जाऊ शकतो मी पण.
अरे वा.
तुम्हाला बोलायचंय?
तर अं, दादांची अं, जी कला आहे, दादांनी जशी माहिती दिली, अं, मोठ्या जिद्दीने ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि त्यांचे जे आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे सुंदर पोर्ट्रेट रांगोळी ज्या म्हणतो, माणसांचे फक्त फोटो आपण देतो त्यावर ते रांगोळी काढतात.
हो.
तासन तास, पाच ते सहा तास बसून ते अशा सुबक कोरीव, असं वाटतं की एखादी पेंटिंग आहे किंवा प्रिंट मारलेली पेंटिंग आहे, पण त्या रांगोळी असतात.
हं.
पण खऱ्या अर्थाने दादा म्हणजे मला अक्षर आश्चर्य वाटतं की माणसामध्ये एवढी कला अवगत होऊ शकते. म्हणजे आपण म्हणतो की शिक्षण, पण अनुभव ही सगळ्यात मोठी शिदोरी आहे.
हो.
शिक्षणाची तर गरज आहेच, मी शिक्षणाला दुमत देत नाही, शिक्षणाची तर गरज आहेच. जर आता टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे, पण जी अंतर्गत जी कला असते ती फार महत्त्वाची असते आणि ती दादांमध्ये निश्चितच आहे.
खरं आहे.
तर बघू शकतो. दादा अजून काही बोलायचं आहे तुम्हाला? आता तुम्ही जी इच्छा व्यक्त केली त्यानुसार ते आमचं देखील पोर्ट्रेट काढणार आहे.
<unintelligible>
ती काढल्यानंतर आपण त्याचा देखील एक व्हिडिओ काढून टाकणार आहोत.
हो.
चालतंय,
दादांच्या खूप सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. मी फोटो स्लाइड शेअर करते.
फोटो पुढे आपण टाकणारच आहोत.
तर अ, बघा ते नाव टाकतायत, कशा पद्धतीने त्यांचं म्हणजे नाव टाकतात रांगोळीवर ते बघूया आपण. खरंच म्हणजे ह्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना जमणारच नाही. खरंच खूप प्रॅक्टिसची गरज असते अशा गोष्टींसाठी. एकदम सुपेरियर बघू शकता, हाताने एवढं काम करणं खरंच कौ कौतुकास्पद आहे. सप्तपदी, सप्तपदीची रांगोळी आहे.
हो, ही सप्तपदीची रांगोळी.
अच्छा, हाताने पण काढता, पाच बोटी रांगोळी येते.
ही पाच बोटाची बी रांगोळी.
ही कला तुम्हाला कधीपासून अवगत झाली?
मी जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष आली रांगोळी काढतोय.
अच्छा,
करण्यासाठीचा जो साचा आहे, म्हणजे पेन म्हणू शकतो रांगोळीचा, तर हा तो पण
रांगोळीचा पेन.
त्यांनी
चालवता आला पाहिजे. असं नाही की हे याने सोपं होतं.
त्यांनी स्वतः डिझाईन केली ते.
आपण कोणाने रांगोळी काढतो ती सुद्धा जमत नाही बऱ्याच जणांना.
आणि आणि हेच हेच या हेच या रांगोळी पेनाचे आर्किटेक्ट आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे अनुभव किती, म्हणजे एखादा इंजिनियर किंवा आर्किटेक्ट देखील हे असं डिझाईन बनवू शकणार नाही अशा प्रकारचे हे.
त्यांनी स्वतः बनवले
म्हणजे त्यांचं शिक्षण आठवी आहे, पण एखाद्या इंजिनियरला देखील लाजवाल इतक्या सुंदररित्या, म्हणजे जसं आपण लिहिण्यासाठी पेनाचा शोध लावतो तशाच प्रकारे रांगोळीच्या पेनाचा शोध दिलीप कुडके यांनी लावलाय असं म्हणायला काही हरकत नाही.
<laughs> स्केच पेन.
हो, धन्यवाद.
<laughs>
विठ्ठलाचा फोटो अजिबात जमत नव्हता आणि मी कधी काढला पण नाही.
अच्छा अच्छा.
मला असं वाटलं तर काढायचं कसा? आणि ॲक्चुअली मी ना समोरच्या व्यक्तीने सांगितले मला काढायचं, मी असा फोटो-बिटो टाकला आणि साक्षात एक माणूस माझ्यासमोर आला.
हम्म.
<chuckles>
कोण होता मला ओळख नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. आणि मला बसवले. म्हणे, "दादा," म्हणे, "हा कलर असा नका भरू, असा भरा. मी भरून देऊ का?"
अच्छा.
म्हणजे ठीक आहे. मी भरता आता एखादा कलाकार आपल्या कलाकाराला जोडीदार तो मदत करू शकतो.
हां, हां. हां, बरोबर आहे.
ठीक आहे म्हणलं. त्यांनी अख्खा त्यांनी ना पाच ते दहा मिनिटामध्ये मला चेहरा काढून दाखवला. म्हणजे विठ्ठलाचा चेहरा कसा काढायचा, इतका सोपा चेहरा का विचारताच सोय नाही. आणि सगळ्यात इतकाच भारी अनुभव म्हणजे मला ना, आणि तो माणूस परत मला आयुष्यात कधीच भेटला नाही.
अरे बापरे!
अरे बाप!
<chuckles> तुम्हाला म्हणजे दाक्ष साक्षात देवच आले विठ्ठलाचं.
कधीच नाही. म्हणजे ना साक्षात मला आहे ना, विठ्ठलच मला तिथं येऊन सांगून गेले का म्हणा हे असं काढायचं म्हणून. पण मला प्रश्न पडला तर आपण काढणार कसा तो?
अ, तुम्ही खऱ्या भक्तीने काढायला गेलात ना, त्याच्यामुळे हे सगळं साध्य झालं.
आणि एक आहे, आपण हे जिद्द केली ना, तर कोणतीही कार्य तुम्हाला म्हणजे आयुष्यात हे नाही पडून जाणार.
हां.
तुम्ही जिद्द करा, तुमची प्रॅक्टिस फार कंपल्सरी ठेवा, आपोआप कार्य होतं.
आपली दुर्बलता आपली ताकद बनली पाहिजे.
तुम्ही श असं काही नाही का तुम्हाला शाळाच पाहिजे, शिक्षणच पाहिजे, असं काही नाही.
बरोबर.
तुम्ही ना फक्त जिद्द ठेवा, तुमचं काम एकदम परफेक्ट होईल.
<chuckles>
कसं करा तुम्ही फार फक्त जिद्द ठेवायची म्हणत नाही, आपल्याला येणार म्हणजे येणार.
तुमचं शिक्षण किती झालंय म्हटले? शिक्षण किती झालंय?
माझं फक्त आठवी शिक्षण झालं.
त्यानंतर देखील तुम्ही एवढी सु- सुंदर कला सादर करतात, याच्या मागचं म्हणजे
हो, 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 हो.
यातून
नाही, मी एक एक ठेवलं.
कारण काय?
मी जिद्द ठेवली. मला हे करायचं.
हम्म.
करायचंच हे जिद्द ठेवली म्हणून माझं काम आज सक्सेस होतंय. हे बघा, हे सगळ्याच्या एकशे एक रांगोळ्या आहे ना सगळ्या. हे पोट्रेट रांगोळ्या तर मला ना एक पण नव्हती, पण मी ना खूप खूप म्हणजे याच्याने रांगोळ्या काढल्या आहेत. कधी हे दोन मंगल कार्यालयात आपली रांगोळी काढली.
अच्छा.
तर फरक किती किती मोठा फरक. रात्रीतून मी ना एवढा प्रवास करतोच मग तसं.
<chuckles> अजून तुम्हाला लांब-लांबून आता अजून ऑर्डर येतील बघा.
नाही, पण तुमची इच्छा मी पूर्ण करेन. मला आल्यावर पहिले दाखवणार मी गाडी घेतली म्हणून.
<chuckles> हो.
तुमची इच्छा पूर्ण करेन.
<laughs> नाही मला ते म्हणजे रिस्की का वाटतं एवढं सामान घेऊन गाडीवर तुम्ही येतात.
एक सांगू का?
एक मेहनत करतात, पण स्वतःची सेफ्टी पण घेत जा असं माझं म्हणणं आहे.
सगळ्यात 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 महत्त्वाचं सांगू का? अ, सगळ्याच सोंग सांगता येतं, पण पैशाचं सोंग नाही सांगता येत.
हां, बरोबर आहे. <chuckles>
मला वा आज मला आज आज तुम्ही आज विमानाने फिरता, मला पण वाटतं कधीतरी विमानाने फिरावं. पण इच्छा प्रकट केली ना आणि जिद्द ठेवली ना, तर आयुष्यात मी कधीतरी विमान <laughs> होऊ बी शकतं असं, सांगता येत नाही ना.
<chuckles> नक्कीच. <chuckles> <laughs>
खरं आहे का नाही? काहीच नाही. मग फुलं-बिलं, काम हे ते सगळं माझ्या याच्यावर.
हां.
मग पोरांचं शिक्षण, आत शिक्षणाला तर खूप मोठा पैसा लागतो.
बरोबर आहे.
मग आप मी विचार काय करतो, आपण नाही शिकलो पण त्यांना शिकवायचं. मग भले काही हो मग ते नाही का.
हां, बरोबर आहे.
मग गाडी हो.
बरोबर आहे. शिक्षण पण महत्वाचं आहे. आजकालच्या युगात तरी आहे.
नाही का.
पूर्वी नसायचं एवढं शिक्षणाला महत्व, पण आता खूप आहे.
आ आता तुम्हाला सांगू का, मी ना डोहाळे जेवणाचे, बड्डेचे मोठमोठे कार्यक्रम घेतो. आता एक काम असं घेतलं होतं नाही का, अ, दीड लाखाचं काम घेतलं. पण ॲक्चुअली असं जर समजा दीड लाखाचं काम घेतलं, समोरच्या व्यक्तीने आपल्याला पन्नास हजार दिले, पंच्याहत्तर हजार दिले, कितीचा चेक घ्यायचा, कसा वाटवायचा, काय तर हे जर आपल्याला नाही जमलं, तर श शिक्षण महत्त्वाचंच आहे ना.
बरोबर आहे. अगदी बरोबर, बरोबर.
शिक्षण महत्त्वाचं आहे ना आपल्याला, तेच महत्त्वाचं.
मग बरोबर.
मग त्याच्यामुळेच मी थोडासा मागं राहिलो होतो. पण नंतर-नंतर कालांतराने ना अ, बँकेचे व्यवहार, हे ते चेक येणं-जाणं, अ, ब सोसायटीचे पेमेंट, कारखान्याचे पेमेंट, त्यांचे चेकवारी यायचं. मग ते चेक कसे लिहायचे, हे करायचं. दोन तीन जणांकडून शिकून, शिकून, शिकून आज अशी परिस्थिती झाली की नाही यार सोपं आहे, काय अवघड नाही.
<chuckles> शिकलं तर सगळं सोपं आहे, केलं तर सगळं सोपं आहे.
स नाही शिकलं तर खरं आहे. शिकलं ना तुम्ही सगळं आहे. नाही शिकलं तर काहीच नाही.
शिक्षणापेक्षा तुम्हाला अनुभवाने शिकवलंय सर्व.
नाही, हे खरं आहे.
हो.
मला सगळ्यात जास्त ना शिक्षणापेक्षा अनुभव खूप महत्त्वाचे, खूप मोठे.
पण तुम्हाला एक उणीव भासत असेल, की आज मी शिकलो असतो, तर आज मी कुठे असतो?
नाही, काही-काही वेळेस असं होतं आ ऐका ना, आता ऐका ना, आता अशी गंमत झाली.
म्हणजे काही-काही व्यवहार करायला प्रॉब्लेम येतो.
आता त्या काळातलं आई कामाला जायची, वडील कामाला जायचे दिवसभर, घरी शिकवायला कोण नव्हतं.
हो.
आज तुम्ही काय करता माहिती आहे का? तुमच्या मुलाला बसून शिकवता, हे कर.
हं.
तसं आपली माझी परिस्थिती नव्हती ना. आपले काय, हे कर रे अभ्यास, आपण अभ्यास करायचा. काय करतो काय नाही कोणी विचारलं. आज मी माझ्या पोराला काय म्हणतो, तू काय केलं वाचलं ना, काय केलं ते मला दाखव.
हो.
तू शिकला ना काय.
बरोबर.
आज माझ्या पोरीला इंग्लिश येतं, मा पोराला इंग्लिश येतं, सगळं फार खडाखडा वाचत आहे. कारण मी त्यांच्याकडून करून घेतलेलं आहे. कारण मी काय विचार केला, मी नाही शिकलो चाललो पण त्यांना शिकवायचं.
हां. बरोबर. <chuckles>
म्हणून म्हणून मी त्यांना शि- शिक्षण करतो. मी त्याला त्याला विचारलं, मी हे पोराला आणतो पण माझ्या पोराला आणत नाही. त्याला म्हणतो नाही, तू पहिले शिक्षण कर.
हं. बरोबर आहे.
मग त्याला काय करतो मी, मॅनेजमेंटला आहे ना पुण्याला शिकायला पाठवतो, नंतर पुढचं पाहता येईल त्याला. पण असं हे नाही करायचं त्याला. ही कला बी शिकवायची, ती पण शिकवायची, सगळं. म्हणजे आप मी जर आयुष्यात गेलो कधी तसं तो म्हटला नाही माझ्या पहिले, माझ्या वडिलांनी मला काही कमी पडून दिलं, म्हणजे शिकून गेले, ते महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
आयुष्यभर नाव निघून जातं.
अगदी बरोबर.
आता तुम्ही मला भेटले, आता परत भेटू नाही भेटू, परत कधी ना कधी तुम्हाला माझी आठवण राहणार शेवटपर्यंत, शेवटपर्यंत आठवण.
हो. <laughs>
रांगोळी काढली, रांगोळी ज्या दिवशी तुम्ही घरापाशी रांगोळी काढशाल, तिकडे जरी असले तरी माझी आठवण येणार रांगोळी.
येणार बरोबर.
<chuckles> तिने जाताना रांगोळी दाखवली आपल्याला.
<laughs> <chuckles>
म्हणजे आयुष्यात तुम्हाला काय नाही, आपल्याला कोणीतरी रांगोळी काढली आयुष्यभर तुम्ही झालं, परत भेटा नका भेटू, पण ते आयुष्यभर ध्यानात राहण्याची गोष्ट आहे सगळ्यात मोठी.
हं. हो. <chuckles>
बोलता बोलता तर बोलता बोलता आपली सप्तपदी पण झाली,
हो, खूप सुंदर. बघा ना.
एवढं झाली आती, पण आता आपण.
आता हे सगळे नावं यांनी हाताने टाकले. आपल्याला असं वाटतं, की साचा वगैरे असेल तर तसं काही नाहीये. तुम्हाला आम्ही त्यांचे पेन दाखवलेले आहे रांगोळीचे आणि खूप सुंदररित्या यांनी रांगोळी काढलेली आहे सप्तपदीची बघा. हां, बोला.
तर हे आमचे मित्र मित्र महेश आहेर, अ, शिवकांता लॉन्सचे हे मालक आहे.
मित्र महेश.
हे आमच्याबरोबर कॉलेजला होते.
<laughs> मेकॅनिकल मध्ये होतो आहे, मेकॅनिकल.
<laughs> मेकॅनिकल मध्ये होतो आणि आणि त्यांनी आता हे लॉन्स सुरू केलेलं आहे आणि अशा प्रकारे
<laughs>
<chuckles> ही सुद्धा भेट आमची अचानकच आहे.
ते अतिशय सुंदर असं लॉन आहे. ही देखील अचानक झाली.
<chuckles>
दिलीप कुडके, अ, आता मी त्यांना साहेबच म्हणेल. ही सगळी कला अवगत करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये
हो,
हो.
आणि अ, ते भेटले आणि त्याच्यामुळं आता यांची देखील भेट झाली, आम्हाला देखील आनंद झाला.
नाही, दरवेळेस आपले काही असेल ना तेच रांगोळी करोकल तेच करतात आणि संगमनेरवरून खास येतात.
तर हो हो
आज तरी ठीक आहे, आज ते सकाळी तुम्हाला दिसले नाही तर रात्री नाही का एक दोन तीन म्हणजे पहाटेपर्यंत ते रांगोळी करून जात असतात.
हा, पुढे. हा, हा.
एवढं हार्डवर्क आहे त्यांचं.
हो, म्हणजे वेळ जर जर एखादी पोर्ट्रेट असेल लग्नाच्या वेळेस तर ते रात्रभर काम करतात.
अच्छा.
रात्री येतात
म्हणजे नवरदेव नवरीचं पोर्ट्रेट काढायचं असेल असं.
तर ते रात्रभर येऊन काम करतात, एवढं कष्ट ते घेतात.
तर दादा म्हणताय तुमच्यासाठी सरप्राईज आणले.
नाही, इकडे इकडे इकडे. नाही, आहे इकडे पण रोड आहे बघा. दोन वर्षापूर्वी मी गाडी घेतली.
स्कूटीवर आणता का तुम्ही?
दोन वर्षापूर्वी मला एकाने सांगितलं होतं, अं, तू ना एक खती पैसे भरून गाडी घेऊ नाही शकत नाही, तुझ्याच्यानं होणार नाही.
हां, हां. हं.
तू एक काम कर म्हणे, किती बी पैसे भर, वीस हजार भर, तीस हजार भर, पन्नास हजार भर आणि त्याचा हप्ता चालू कर.
हां, हां, हां.
मी त्या माणसाचं ऐकलं नाही का, असेच सोल्युशन देणार. आणि ॲक्च्युली त्या माणसाने मला हेच केलं. मी त्या माणसाचं ऐकलं, डायरेक्ट पन्नास हजार रुपये गाडीला भरले. आणि त्याच्यामध्ये अशी गंमत झाली, एक एक किती होती, असा हात लावला, अय हात काढ म्हणे गाडी. अरे एवढं गर्व, लगेच गेलो, गाडी केवढीची म्हणे, ठीक आहे पाहिली नाही म्हणलं की बोलाय किंमत आणि पंधरा एक पंधराला पडत.
<chuckles>
म्हणलं ठीक आहे, म्हटलं मी पन्नास भरतो. मग सगळं हिशोब बिशोब केला, सव्वा लाखाला गाडी गेली मला. आणि दोन वर्षामध्ये गाडी नील झाली.
हां, हां, हां.
ह्याच महिन्यात माझी गाडी नील झाली,
<laughs>
आज तुम्ही आज तुम्ही आता म्हणत असाल की ही आपली गाडी आहे.
ह्याच महिन्यामध्ये गाडी नील झाली. आणि मला असं ऐका, मला पण असं वाटलं पण नाही की माझे पैसे नील झाले म्हणून.
<chuckles>
एका हप्ता खाडा नेऊन दिला, फक्त एक टार्गेट दिलं, हप्ता नाही खाडा दिला.
<chuckles> परिस्थिती सगळ्यांची बदलत असते दादा.
हे बघा,
अहो, तुम्ही बॉक्स घेऊन आलते का?
ही ही अगरबत्ती ना इतकी सुवासिक, तुम्हाला ना इतका आनंद देईन आणि आयुष्यावर माझ्या ध्यानात राहणार आहे.
<chuckles> रांगोळी राहू द्या, तुमची आठवण राहील तिला.
खूप भारी तुम्ही.
<chuckles>
आणि एक लावली ना तरी खूप झाली.
मी ना ही इंग्लंडला घेऊन जाईल.
बोल ना, बोल ना, बोल ना सागर.
मस्त आहे बघा ना. बस.
कुठं जा, कसं जा, पण हा आयटम खाल्ल्याशिवाय तुम्ही जात नाही. तुम्ही खाऊन बघा फक्त.
हे काय आहे?
हे घर तुमच्यासाठी घेऊन जा. तुम्हाला तुम्हाला हा ना, तुम्हाला असा कुठंच भेटणार नाही.
हो.
मिठावडा.
हम्म.
हा मिठावडा ना.
आणि इतका टेस्टी ना का विचारताच सोय. तुमच्याबरोबर मी पण एक घेतोय,
खूप छान. हो, घ्या घ्या घ्या. मस्त आहे.
मी तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
<chuckles> तुम्ही घ्या अजून.
काय खरं सांगू का, एखादी फुलाची वस्तू देणं, हे देणं, भेट देणं, त्याच्यापेक्षा ना हे दिलं ना मन माणसाचं खूप खुश होऊन जातं. काहीतरी गोडतोड खाल्लं. तुम्ही तिकडे जरी गेले ना, एखादी गोड वस्तू दिली ना तरी आठवण आहे, दिलीप दादाने आपल्याला हे दिलं होतं.
<laughs>
सगळ्यात महत्त्वाचं हे राहतं.
<laughs> बरोबर आहे.
प्रेम संबंध हे खूप महत्त्वाचे राहते, हे हे जपणार, बाकी काही नसतं आयुष्यात, काहीच येत नाही.
हम्म.
हे हे खूप महत्त्वाचं राहतं. माणसं जोडणं आणि एवढे माणसं जोडायचे आणि त्यांना सांभाळायचे, हीच आपली खरी प्रगती खरं असं म्हणायचं.
हो. <chuckles> तुमच्या रांगोळ्या खरंच अप्रतिम आहे, म्हणजे अफलातून आहे एकदम मस्त.
खरंच प्रगती. आणि आपण आणि एक ही कला आहे ना, कला जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला देत नाही ना तोपर्यंत दुसरी कला तुम्हाला येत नाही.
हो, बरोबर.
आणि जर आपण जर म्हटलं ना ही कला मला येते मग दुसऱ्याला द्यायची नाही, मी गर्व करणार नाही, नाही नाही नाही.
तुम्ही कला वाटली पाहिजे. जेव्हा कला वाटतात तेव्हा तुम्हाला दुसरी कला येते.
बरोबर आहे.
आपली ना आपण आपल्याकडे नसते ठेवायची.
तेव्हाच आपली प्रगती होते. ज्ञान वाटल्यानेच वाढतं.
जर आपण जर आपल्याकडे जर ठेवली नाही ती कला, ती आप ती कधीच प्रकर्षित होत नाही.
हं.
ती अशी वाटत गेली पाहिजे. प्रसाद कसा आपण देवाचा सर्वांना वाटतो तसं ती कला वाटल्या गेली पाहिजे. म्हणजे ना सगळ्यांना ती कला गेल्यानंतर ना काही काही वेळेस असं होतं, मी एवढा मोठा कलाकार आहे, पण काही काही वेळेस लहान पोरगा सांगतो मला, तुम्ही हे चुकले, हे असं करा म्हणून, हा कलर याच्यात मिक्स करा म्हणून, असं
<chuckles>
शंभर टक्के कुणीही हे नसतं बुवा, काय म्हणतो त्याला, परिपूर्ण नसतं.
राहतं कधी कधी. आणि आयुष्यात आहे ना, आयुष्यात माणूस किती मोठा कलाकार असो, कितीही काही असो, त्याला आयुष्यभर शिकावाच लागतं. आयुष्यभर शिकतो, किती मोठा कलाकार असो
निश्चितच. ते प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाने शिकतच शिकतच राहावं लागतं.
शिकतच राहतो या गोष्टीमध्ये. का असं नाही मी एवढ्या रांगोळ्या काढतो हे करतो, तरी पण असं वाटतं मला कुठेतरी मी कमी आहे, खूप कमी आहे अजून, अजून खूप काही करायचं आहे मला.
कमी आहे. बरोबर आहे.
<chuckles>
ते महत्त्वाचं आहे.
फार गोष्टी तुम्ही फार चांगले विचार देखील सांगितले, आपली कला देखील सांगितली. खरोखर आम्हाला आज आनंद झाला. <chuckles>
हो, हो, हो. खरं.
हं.
हं. तर अ, मित्रांनो, दादांना भेटून खरंच खूप आनंद झाला. त्यांच्या कलेविषयी एक अ, माहिती मिळाली तुम्हालाही आणि आम्हालाही. तर त्यांनी आम्हाला इथे अ, मिठ्ठा वडा आहे आणि ह्या अगरबत्त्या दिलेल्या, अतिशय सुंदर सुवास आहे. खरंच खूप छान. धन्यवाद दादा. तर अ, मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.